दरम्यान मालवणातून नितेश राणे बोलतायत, थेट जातोय.
महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेणार आहेत, शिवारती इथे करणार आहेत <clears throat> आणि ह्या पुतळ्याला परत एकदा लोकांना दर्शन घेण्यासाठी आजपासून आम्ही महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही लोकांसाठी उघडं करत आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी देशभरातले इथे दर्शन घेण्यासाठी येतील. आज ह्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर महाराजांनी जो इतिहास घडवला, आजूबाजूला त्यांचा सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्यांचे अन्य किल्ले पण तुम्हाला इथे पाहायला मिळतात आणि म्हणून हा पूर्ण परिसर हा महाराजांचा ज्वलंत इतिहास आपल्याला त्याचा अनुभव घेण्यासाठी अतिशय एक लोकप्रिय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्पॉट हा भविष्यामध्ये निश्चित पद्धतीने ओळखला जाईल असा माझा ठाम विश्वास आहे.
हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आहे तो 93 फूट आहे आणि सर्वात महाराष्ट्रात उंच आहे असा दावा इथले शिल्पकार अनिल पाटील यांनी केला.
नाही, शिल्पकार आमचे सुतारजींनी जी काय माहिती दिली शेवटी ते जगप्रसिद्ध असे शिल्पकार आहेत आणि म्हणून जेव्हा ते काय माहिती देतात तेव्हा त्यांच्या अनुभवाच्या अनुसार ते माहिती देतात आणि ज्या पद्धतीने त्यांनी ह्या पुतळ्याच्या प्रत्येक बारकाईच्या गोष्टीवर स्वतः लक्ष घातलेलं आहे, म्हणजे तलवार असेल, मयान असेल, महाराजांचा चेहरा अगर तुम्ही बघितलं तर एकही ऊर्जा स्तोत्र आपल्याला ह्या निमित्ताने तिथे अनुभवायला भेटते. आणि म्हणून मला जसं <clears throat> जगामध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी आपल्या भारतामध्ये आहे, त्याच दर्जेचा आता हा एक अजून एक स्पॉट किंवा एक स्थळ आपल्या असंख्य शिवप्रेमींना, पर्यटकांना आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्यांना ज्यांना शिवरायांच्या दर्शन घ्यायचं आहे तर मला विश्वास आहे त्यांचा सर्वात पहिलं नाव हे राजकोटचा हा पुतळा आतापासून घेतला जाईल.
शिवसृष्टी देखील आपण या भागामध्ये उभारणार आहे. कशा प्रकारची ही सगळी शिवसृष्टी असणार आहे?
<clears throat>
काय काय माध्यमातून पर्यटन याला चालना देण्याची?
ह्या बाजूलाच हा जी काही जागा आहे ते आमच्या आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची इच्छा आहे की इथे ह्या पूर्ण परिसरामध्ये एक चांगली दर्जेदार आणि लोकांना आणि भावी पिढीला अनुभव घेता येईल अशी एक शिवसृष्टी पण तयार करावी असं त्यांचं मानस आहे. आणि त्यानुसार आम्ही ही बाजूची जागा महाराष्ट्र सरकारनी ॲक्विजिशन त्याचं केलेलं आहे. चांगले एक डिझाईन आम्ही तयार केलेलं आहे, त्याचं प्रेझेंटेशन आता कॅबिनेट लेवलला होईल आणि लवकरच ही शिवसृष्टी पण आम्ही लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांना अनुभव घेण्यासाठी इथे तयार करणार आहोत. त्याचबरोबर समोरच्या भागात आम्ही एक जेटी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून आम्ही त्याचा प्रस्ताव तयार केलेला आहे आणि ह्या पूर्ण बाजूला एक चांगला मरीना इथे तयार करून लोकांना इथे आल्यानंतर पूर्ण पद्धतीने त्यांना तासनतास महाराजांच्या ह्या सहवासामध्ये मग शिवसृष्टीमध्ये आल्यानंतर विविध महाराजांनी जो इतिहास घडवला त्याची एकंदरीत माहिती मिळेल आणि एकंदरीत या भावी पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना कशी केली, असंख्य वेळी महाराजांच्या संदर्भात विविध इतिहासाबद्दल मोडतोड करून विविध गोष्टी सांगितल्या जातात, पण इथे आल्यानंतर छत्रपती शिवरायांचा इतिहास, ज्वलंत इतिहास दाखवण्याचं काम आणि लोकांना अनुभव देण्याचं काम महाराष्ट्र सरकारच्या वतीने निश्चित पद्धतीने आम्ही करू.
इथल्या मच्छीमार बांधवामध्ये दुहेरी आनंद आहे का? कारण दोनच दिवसांपूर्वी तुम्ही शासन निर्णय जारी केलेला आहे. आता शेतकऱ्यांचा दर्जा मच्छीमारांना देण्यात आला आहे. दुसरीकडे हा भव्य असा शत्रूच्या मनात धडकी भरवेल असा पुतळा सुद्धा आज पूजनानंतर खुला होणार आहे.
<clears throat> हे आमचं देवाभाऊंचं सरकार आहे आणि शिवरायांचा आशीर्वाद घेऊनच आमचं हे सरकार अस्तित्वात आलेलं आहे. आणि
दरम्यान नितेश राणे बोलतायत, मालवण राजकोट येथील शिवराय पुतळ्याचं आज लोकार्पण होत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते हे अनावरण होणार आहे. त्याचबरोबर 93 फुटी हा पुतळा, जेव्हा शिवराय पुतळा दुर्घटना झाली होती तेव्हा संतापाची लाट शिवप्रेमींमध्ये होती, राजकारण त्यामुळे रंगलेलं पाहायला मिळालं होतं. मात्र त्वरित राज्य सरकारच्या वतीनं पुन्हा एकदा शिवरायांचा 93 फुटी पुतळा उभारण्यात आलेला आहे. मालवण राजकोट येथील शिवराय पुतळ्याचं आज लोकार्पण होत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते अनावरण होणार आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा इथं उपस्थित असतील.
तो छत्रपती शिवाजी महाराजांचा देखणा पुतळा आहे तो पर्यटकांसाठी आणि शिवभक्तांसाठी खुला होणार आहे. मी आता बघितलं तरी ते मोठ्या प्रमाणात जी तयारी आहे ती इथे सुरू आहे. काही वेळातच मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासहित सर्व मंत्रिमंडळातील अनेक मंत्री आहेत ते इथे दाखल होतील. याची जी तयारी आहे ती मोठ्या प्रमाणात इथे दिसते. जे शिल्पकार राम सुतार त्यांचे मुलगे अनिल सुतार ही ते आहेत. जिल्हाधिकारी, स्थानिक जे प्रशासन असेल ते इथे आलेलं आहे. इथे बघू शकता या पुतळ्याच्या बाजूला पूर्ण जी फुलांची सजावट आहे ती आकर्षक पद्धतीने केलेली आहे. ह्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिला जो पुतळा होता तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 4 डिसेंबर रोजी 2023ला अनावरण झालेलं. मात्र 8 महिन्यात दुर्घटना घडली आणि त्यानंतर महाराष्ट्र शासनाने हा नव्याने पुतळा उभारण्याचं जे धोरण आहे ते अवलंबलं. या राजकोट मार्गावर येण्यासाठी जे काही मार्ग आहेत ते बंद करण्यात आले आहेत, कारण सुरक्षिततेच्या कारणास्तव. आणि एकंदर पाहिलं तरी ते मोठ्या प्रमाणात जी तयारी आहे ती दिसते. काही वेळातच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दाखल होतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन केलं जाईल. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, राजकोट, सिंधुदुर्ग.